शासनाच्या योजना राज्यातील सर्वच गावातील सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तालुका पातळीवर विविध प्रकारचे अभियान राबवले जात आहेत. त्यापैकी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाचं तहसील कार्यालयामार्फत मंडलनिहाय शिबिराचं तहसीलदार अनिता देशमुख यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं. तहसीलामार्फत मंडलनिहाय शिबिरं आयोजित केली असून शिबिरात नागरिकांना महसूल विभागांतर्गत वाटप केले जाणारे विविध प्रकारचे दाखले, संजय गांधी योजनेची प्रकरणे मंजूर करणे, तसंच रेशन कार्डविषयक युनिट कमी जास्त आणि नवीन रेशन कार्ड यावेळी देण्यात आली. हे अभियान वर्षभर सुरू राहणार आहे. या अंतर्गत प्रत्येक मंडलात चार शिबिरांचं आयोजन करण्यात येईल. तलाठी कार्यालयातून माहिती घेऊन नागरिकांनी लाभ घेण्याचं महसूल विभागाचे आवाहन करण्यात आलं आहे. या शिबिराचा लाभ नागरिकांना मिळणार आहे. यावेळी मंडळ अधिकारी नितीन जंगम, ग्रामविकास अधिकारी अशोक कांबळे, दयानंद कांबळे, संदीप पाटील, बळवंत पताडे, महसूल अव्वल कारकून अश्विनी कारंडे, सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी, ग्रामस्थ यांच्यासह महसूल सेवक, पोलीस पाटील यावेळी उपस्थित होते.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.